जाम येथे ज्येष्ठ शिवसैनिक सीताराम भुते यांच्या कार्यकर्ता संवाद आणि भेटी दौऱ्यादरम्यान शिवसैनिकांनी नेतृत्वान आणि कर्तव्यदक्ष नेता हवा अशी भूमिका व्यक्त केली. यावेळी जाम येथील वार्ड नंबर एक मधील नवदुर्गा मंडळाच्या वतीनं कट्टर शिवसैनिक सीताराम भुते यांचा सन्मान करण्यात आला. याप्रसंगी युवा सेना उपतालुका प्रमुख संजय खोंडे यांच्यासह स्थानिक कार्यकर्ते उपस्थित होते. शिवसेनेतून मोठे नेते बाहेर पडले असले तरी शिवसेना पोरकी झाली असं कोणी समजू नये. शिवसैनिकांची उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाविषयी निष्ठा कायम आहे हे लक्षात ठेवलं पाहिजे, असे टोचक विधान ज्येष्ठ शिवसैनिक सीताराम भुते यांनी कार्यकर्त्यांना संबोधित करताना म्हणाले. सत्ता आणि पैशानं टिकवता येत नाही, यासाठी सामान्य जनता येणाऱ्या काळात दाखवून देईल. लोकसभा निवडणुकीचे परिणाम विरोधकांनी डोळ्यापुढे ठेवावेत असं टीकास्त्र त्यांनी सोडलं. विधानसभा निवडणुकीची चाहूल लागली असून हिंगणघाट, समुद्रपूर, सिंदी रेल्वे क्षेत्र एकेकाळी शिवसेनेचा बालेकिल्ला होता, तो पुन्हा मिळवू असंही ते म्हणाले. यावेळी प्रशांत सालेकर, शिणन चंदन खेडे, सौरभ दानवे, आकाश गगनवार, प्रवीण दानवे, आदेश हटवार, निखिल सालेकर, सतीश बोंडे, दिनेश लढी, कार्तिक खेडेकर, विजय डहाके, सचिन डहाके, अमित दाबणे, किशोर गिरडकर, वासुदेव नांदे, आशिष बोटे, किसना उईके यांच्यासह महिला कार्यकर्ते उपस्थित होते. N T V news Marathi, Wardha.